नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो प- अर्धापूरच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. नांदेड जिल्ह्यात सर्वात मोठा अ, शेळी बाजार असतो मित्रांनो. हे पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. या साईडला मित्रांनो संपूर्ण बकरी आहे मित्रांनो, म, आहे ते या ठिकाणी स- संपूर्ण बकऱ्याचा माल आहे. या साईडला मित्रांनो शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आहेत आणि शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, पाहू शकता तुम्ही. युट्यूब या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अरे भैया लेने का है तो ले, नहीं तो मेरे
एक मिनिट आ रहा हूं. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण व्यापाऱ्याच्या दावणी आहेत, खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो अर्धापूरच्या शेळी बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात दाव दावणी लागलेली आहेत. तुमचे आहे का? नाव काय तुमचं?
जयपाल पवार.
तर अं, काय सांगली यायची किंमत?
एकाचे साडेआठ.
साडेआठ न द्यायची का सगळ्या शेळ्या?
हो ये.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या ना, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच ब्याऐंशी ऐंशी सदतीस.
हा, ठीक आहे. तर कोणाला मित्रांनो शेळ्या पाहिजे असेल तर साडेआठ हजारांना तुम्हाला शेळ्या भेटतील. हे दावण पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याची दावण आहे. आधी सर्व तुम्हाला मित्रांनो व्यापाऱ्याच्या दावणी दाखवतो, नंतर शेतकऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मित्रांनो अर्धापूर अं, या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेळ्याचा मोठा बाजार असतो. तुमचे आहे का? नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर अंडेवार.
काय सांगा शेळीची किंमत?
बारा हजार.
बारा हजार का? अं, खाली आहे का पिल्ली आहे तिला?
खाली आहे.
खाली आहे का? अं, स- साडेबारा हजार का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
मोबाईल नाही.
मोबाईल नाही का? तर पाहू शकता मित्रांनो.
पाठच नाही.
तुमचे आहे का? अं, दादा नाव काय तुमचं?
ये ये शेट आहे आपले शे मालक आहे ते.
नाव काय? इकडे फिरवा.
बळीराम राठोड.
नाव काय तुमचं?
बळीराम राठोड.
तुमचा फो- फोन नंबर सांगा तुमचा.
फोन नंबर नाही. फोन नंबर नाही, ते मोबाईल बंद आहे त्याचा.
तर मित्रांनो तुम्हाला आता मी व्यापाऱ्याच्या शाळा दाखवतो संपूर्ण आणि नंतर शेतकऱ्याच्या शाळा पण दाखवतो, पाहू शकता.
ये आदमी का लोग व्यापारी के.
कोणसा या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो.
लो हे बकरे.
तुमचे आहेत का?
हा, आपले आता दोन शेळ्या आता, दोन बकरे आता.
हा हा
बरोबर ते तुम्ही युट्यूब मध्ये पाहिले हो.
तर तुमचे आहे ना?
हा, हे शेळ्या.
नाव काय तुमचं?
हा, मुसवीर खतीब.
नाव काय तुमचं? हा, फोन नंबर सांगा तुमचा.
डबल नाईन डबल टू four five double two double six.
हा हा तर काय सांगा शेळीची किंमत या?
हे शेळीचे अठरा हजार रुपये दोन.
अठरा हजार आहे, दोन्हीचे अठरा हजार का?
दोन्हीचे अठरा.
दोन्हीचे अठरा हजार. खाली आहेत ना?
खाली शेळ्या.
खाली शेळी आहेत मित्रांनो, दुधाची शेळी आहेत, अठरा हजार किंमत मिळेल. तर तर फोन नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बकऱ्याची काय सांगली?
बकऱ्याचे सतरा हजार रुपये.
सतरा हजार का? किती वर्षाचा आहे?
हे दोन वर्षाचा बकरा आहे.
दोन वर्षाचा बकरा आहे मित्रांनो, सतरा हजार किंमत सांगायला. त्या नंबर दिलेला आहे, त्या नंबर त्याच नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हात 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 ऊपर करा उसके लिए.
तर मित्र पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तुमचं नाव काय काका?
अमोल शिंदे.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ तेहतीस अठ्ठावन्न एक्क्याण्णव.
काय सांगली शेळीची किंमत काय सांगली?
साडे नऊ म्हणले आणि साडेबारा म्हणले.
दीड हजार म्हणले.
तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेळी बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण चांगल्या चांगल्या शेळीची काय किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आणि फोन नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो बकरे पण जास्त आलेले आहेत मित्रांनो. इथं सर्वात जास्त बकऱ्याचं मार्केट असतंय. तर बकऱ्याचा पण एक व्हिडिओ करणार आहे मी. तर आधी शेतकऱ्याच्या शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता शेळ्या. आप आपकी है क्या? आपकी शेळी है? तो नाम क्या है आपका?
शेख रसी.
हाँ, फोन नंबर बताओ एक बार.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव शहाऐंशी दोनशे बावन्न.
हाँ हाँ क्या क्या बताइए प्राइस इसकी?
पच्चीस हजार.
पच्चीस हजार. मित्रांनो पंचवीस हजार किंमत सांगायला पाहू शकता शेळी एक नंबर शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर आपका फोन नंबर बताओ एक बार.
त्र्याण्णव झिरो सत्त्याण्णव शहाऐंशी दोनशे बावन्न.
हा तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. बाबा काय किंमत सांगली याची? किंमत काय सांगली? मित्रांनो पाहू शकता नऊ हजार किंमत सांगायला. तर काय ना काय मित्रांनो अर्धापूरच्या शेळी बाजारामध्ये बकऱ्याचा मार्केट खूप चांगला असतो मित्रांनो. बकऱ्याचा एक व्हिडिओ तुम्हाला तुमची आहे का? काय सांगली किंमत याची?
याचं पंधरा हजार.
पंधरा हजार का? गाभण आहे का? आणि हिची काय सांगली?
याचं चौदा हजार.
चौदा हजार का? तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याहत्तर एकावन्न चौदा.
हा, तर शेतकरी मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
भावशी जर ठरला तर काय की होतेच कमी जास्त.
हा ठीक आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सात महिन्याच्या उधार त्याला पैसे उधार दिले म्हशी.
तुमची आहे का शेळी? कोणाची? काय सांगायची याची किंमत? शेळीची काय किंमत सांगली?
सोळा हजार रुपये.
सोळा हजार का?
हो.
सोळा हजार मित्रांनो किंमत सांगायला तर गाभण आहे, गाभण आहे ना?
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे पण शेळ्या आहेत. तुमची आहे का? काय सांगली किंमत याची?
अठ्ठावीस हजार.
मित्रांनो अठ्ठावीस हजार किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. एकदा फोन नंबर सांगता का?
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो पाच त्र्याऐंशी झिरो चार.
तर शेतकरी मित्रांनो कोणाला किंमत शेळी पाहिजे असेल तर फोन नंबर दिलेला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? कमी किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. पाहू शकता याच्या खाली दोन पिल्ले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अर्धापूर शेळी बाजारामध्ये शेळ्या आलेल्या आहेत. बाबा नाव काय तुमचं?
संभाजी बाबाराव कड वामनी.
काय सांगली शेळीची किंमत? या शेळीची काय किंमत सांगली? पंधरा. गाभण आहे का? हिची काय सांगली? सोळा हजार का? तर मित्रांनो पाहू शकता कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही अर्धापूरच्या शेळी बाजाराला भेट द्या. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप शेळ्या आलेल्या आहेत. काय सांग
पंधरा हजार.
काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
पंधरा पंधरा सांग.
पंधरा हजार किंमत सांगली मित्रांनो. पहिला रू आहे का? पहिला रू आहे मित्रांनो, पाट आहे. आणि याची काय सांगली?
कशाबद्दल?
मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात असे अर्धापूर शेळी बाजार भरलेला आहे. जास्त करून मित्रांनो व्यापाऱ्याचे शेळ्या आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.